श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आयुष्य सहजपणे जिंकायचं असेल तर या जगात भोळं न राहता प्रत्यक्ष चालाक बनण्याचा प्रयत्न करा. कारण भोळेपणाला लोक कमकुवत समजत असतात, पण जर तुम्ही थोडं चतुर बनलात ना तर आयुष्य सहजपणे जिंकता येईल. ज्याप्रमाणे आपण एखाद्या वेळी प्रवास करतच असतो ना, परंतु तो प्रवास करत असताना लोकांवर आंधळा विश्वास ठेवू नका. लोकांवर विश्वास ठेवणं ही चांगली गोष्ट आहे, पण आंधळा विश्वास ठेवणं स्वतःला धोक्यात घालणं आहे. आता प्रत्येक वेळेला आपण ज्यावेळी प्रवास करतो त्यावेळेला बघा, आपण जेव्हा एकटेच प्रवास करत असतो ना त्यावेळी आपली बॅग आपण आपल्या सीटवर ठेवत असतो आणि बाजूचे बघा परके असतात, त्यांना काय आपण सांगतो की बाबा माझ्या बॅगवर जरा लक्ष द्या, मी जरा पाण्याची बॉटल घेऊन येतो. विश्वास कोणावर ठेवलेला आहे? त्या व्यक्तीवर ठेवलेला आहे, बरोबर की नाही? त्या व्यक्तीवर विश्वास ठेवलेला आहे आणि आपण पाण्याची बॉटल आणायला गेलेलो आहोत, परंतु त्यावेळी आपण सुद्धा सावध असणं गरजेचं आहे की बाजूची व्यक्ती कशी असेल हे आपल्याला सांगता येणार नाही, बरोबर की नाही? म्हणून कुठल्याही व्यक्तीला दोष द्यायचा नाही आहे, परंतु समजून घेणं गरजेचं आहे. जर आपण एखाद्यावरती विश्वास ठेवला आणि त्या व्यक्तीने आपला विश्वासघात केला आणि हे तिकडे पोहोचल्यानंतर आपल्याला कळलं तर बघा आपण दुसऱ्यांवर विश्वास ठेवू का? नाही. म्हणून विचार करा. काही लोक गोड बोलतात, काही लोक तुमच्यासमोर हसतात, पण आतून मात्र त्यांचा हेतू असतो ना तो वेगळाच असतो. आपण जर त्यांच्यावर विचार न करता लगेच विश्वास जर ठेवला ना तर आपल्यालाच नंतर फसवणूक, धोका किंवा अपमान सहन करावा लागतो, एवढं मात्र निश्चित. आयुष्यात कुणावर विश्वास ठेवायचा हे ठरवण्यासाठी वेळ असणं गरजेचं आहे. स्वतःला वेळ द्या, निरीक्षण करा.
ज्या प्रकारे खरा मित्र किंवा नातेवाईक आपल्या अडचणीच्या वेळी सोबत उभे राहणं गरजेचं आहे, बाकीचे फक्त शब्दाने साथ देतील. म्हणूनच विश्वास ठेवा. नेहमी प्रत्येक गोष्टींवर विचार करणं गरजेचं आहे की आयुष्यात काहीही ऐकलं किंवा काहीही समोर जरी आलं तरी त्याला आंधळेपणाने मान्य करू नका. डोळे उघडे ठेवून पहा, डोळे बंद करून जर आपण पाहायला गेलो तर शेवटी बघा डोळे असून आंधळे ना. या देहाचा भाग चालू आहे. तुम्हा सर्वांना नमस्कार आहे. म्हणून प्रत्येक गोष्टींवर प्रश्न विचारणं गरजेचं आहे. प्रश्न विचारले की खरी गोष्ट बाहेर येते आणि समोरच्यालाही कळतं की तुम्हाला सहज फसवणं अवघड आहे. म्हणून तुमच्या शंकेमुळे जर काही चूक टळत असेल तर ती शंका सोन्यासारखी मौल्यवान ठरत असते. म्हणूनच प्रत्येक गोष्टींवर प्रश्न विचारा, कारण प्रश्न विचारणं तुमचं कार्य आहे. गुपित गोष्टी सगळ्यांना सांगत बसायचं नाहीये. आपल्याला लय सवय आपल्या गोष्टी इतरांना सांगणे, याच्या गोष्टी गुपित असलेल्या त्यांना सांगणे. यामध्ये काय होतं, आपल्याला आनंद मिळतो, परंतु जेव्हा त्या व्यक्तीला कळतं ना की बाबा या व्यक्तीने सांगितलं, तेव्हा आपला चेहरा बघा दाखवण्यालायकीचा पण नसतो. म्हणून आपल्या आयुष्यातली किंवा दुसऱ्यांच्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट सगळ्यांना सांगणं म्हणजे स्वतःचं नुकसान करून घेणं. काही लोक तुमची गुपित ऐकून आनंदाने हसतात हो. आपल्याला वाटेल आपले प्रश्न ऐकून उत्तरं देतील, परंतु काही नाही, आनंदाने उलट हसतात. पण तीच गुपितं नंतर तुमच्या विरुद्ध बघा प्रत्येक वेळेला पाहायला मिळतं. म्हणून आपण न कळत मन हलकं करण्यासाठी सगळ्यांना काय करत असतो, सांगत बसतो. पण प्रत्येकजण तुमचं सुखदुःख ही ऐकेल अशातला भाग नाही ना. काही जण त्याचा गैरफायदा घेत असतात. म्हणून चालाक बना. का सांगितलं, भोळेपणा सोडा. सगळ्यांना सर्व काही सांगितलं तर तुमच्या हातात काहीच शिल्लक राहणार नाहीये. प्रत्येक गोष्ट उघड करणं म्हणजे स्वतःचं आयुष्य इतरांच्या हातात देणं. जर बघा प्रत्यक्षपणे स्टेअरिंगच त्याच्या हातात दिली तर उपयोग काय? म्हणूनच गुपित सांगा, पण ती योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीलाच सांगत बसा. आपली कमजोरी जर लोकांसमोर उघडी केली, उघड करून दाखवली, मग उपयोग काय? लोक त्या कमजोरीचा उत्तम प्रकारे फायदा घेतील. म्हणून प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी कमजोरी असतेच. अशातला भाग समर्थांनी आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे की जिथे आपली कमजोरी पाहायला मिळते. कारण सगळेच लोक तुमचं भलं पाहायला येत नाही.
बरोबर की नाही? ज्या ज्या वेळेला तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं घडेल त्यावेळेला लोकंसुद्धा बघा पाहायला येतील की बाबा याच्या आयुष्यात नक्की चाललंय काय. आपल्याला सुद्धा चतुराईने जगायचं आहे. दुःख तर येणारच, भीती तर वाटणारच, परंतु लोक अपयशाबद्दल जास्त बोलत असतात. म्हणून तुमच्या कमजोरी फक्त तुमच्या मनापुरत्या ठेवा, कारण जेव्हा लोकांना तुम्ही मजबूत वाटता ना तेव्हा कुणालाही तुम्हाला सहज पराभूत करता येत नाही. लक्षात ठेवा, कमजोरी लपवणं म्हणजे खोटं जगणं नाही, तर स्वतःला सुरक्षित ठेवणं. तुम्ही इतरांच्या गोड बोलण्याला लगेच बळी पडू नका. आपल्याला लय सवय, त्याने थोडंसं जरा काही गोड बोललं की लगेच आपण त्यांच्या वाटेला. परंतु तिथे सावधान असणं गरजेचं आहे. गोड बोलून काटा काढणारी लोकंसुद्धा तिथे असतात, परंतु लोकं आपल्याला गोड बोलतात, कौतुक करतात, पण प्रत्येक गोष्ट जशी पाहायला मिळते तशी दिसत नाही. बरोबर की नाही? म्हणून कोणत्या लोकांपासून आपण सावध असणं गरजेचं आहे. जर तिथे आपण भोळेपणाने जगायला गेलो तर शेवटी बघा काहीच नाही, आपला अपमान आपल्याला पाहायला मिळेल. मग त्याचप्रमाणे गोड बोलणं हे नेहमीच खोटं नसतं, पण त्यावर आंधळा विश्वास ठेवणं हे धोकादायक ठरू शकतं. आपलं काम नेहमी हुशारीने पूर्ण करा, जेणेकरून आयुष्यात काम फक्त वेळेवर पूर्ण करणं महत्त्वाचं नाही, तर ती हुशारीने आणि विचारपूर्वक करणं आवश्यक असतं. कारण ज्या माणसाने काम शहाणेपणाने केलेलं आहे ना, त्याच्या प्रत्येक परिस्थितीमध्ये मजबूतपणा आणि विश्वासूपणा दिसत असतो. तुमचं श्रेय तुम्हालाच मिळणार आहे. म्हणून काम करताना नेहमी योग्य रीतीने करा, जेणेकरून तुम्ही सावध राहा, तयारी ठेवा आणि इतरांपेक्षा वेगळं काही करता येईल हे पाहण्याचा प्रयत्न करा. हुशारीने केलेलं काम हे शक्तीचं प्रतीकच आहे. म्हणून कुठल्याही वेळेला नाही म्हणायला बघा, ज्या वेळेला एखादं काम कोणी दिलं असेल त्यावेळेला नाही नका म्हणू, त्या गोष्टीतून शिकलं पाहिजे. आयुष्यात प्रत्येक गोष्ट मान्य करणं किंवा सगळ्यांना खुश ठेवणं शक्य नसतं हो. कारण विचार जर आपण केला ना, आपण प्रत्येकाला खुश ठेवण्यासाठी काय करत असतो? ज्याला जे हवं आहे ते आपण देत असतो. परंतु समोरच्या व्यक्तीने आपण जी वस्तू दिलेली आहे त्या वस्तूचा बघा प्रत्यक्षपणे विचार केला पाहिजे ना. दिलेल्या वस्तूचं महत्त्व कळलं पाहिजे. जर तुम्ही योग्य वेळी नाही म्हणालात तरी लोकांना तुमची किंमत त्यावरून समजते. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट लगेच उघड करू नका. आपले विचार, आपल्या योजना लगेच सगळ्यांना सांगत बसू नका, कारण तुमच्या प्रत्येक गोष्टीवर प्रत्येक व्यक्तीची नजर असते. सावध राहणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला योग्य वेळ येताच तुम्हाला त्याचा बघा प्रत्यक्षपणे सर्व काही उत्तर मिळेल. म्हणून सगळं लगेच उघड करणं गरजेचं नाही आहे. आपल्या आयुष्यामधला जो भोळेपणा आहे तो बाजूला ठेवा आणि जितकं आपण चतुराईने जेवढं जगू तेवढं चालाक बनण्याचा प्रयत्न करा. लोकांच्या हेतू ओळखायला शिका. प्रत्येक वेळी प्रत्येक व्यक्ती तुमच्याबरोबर नेहमी प्रामाणिक असेलच असं नाही आहे, कारण लोकं तुमच्याबद्दल बघा चांगलंसुद्धा बोलतील, वाईटसुद्धा बोलतील. त्यावेळी आपल्याला तिथे ओळखता आलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.